Kolhapur जिल्ह्यात बहुतांश मंडळांनी पारंपरिक पद्धतीनं उत्साहात गणेशोत्सव साजरा केला. काहींनी कायद्याचं उल्लंघन केलं असल्यानं त्यांच्यावर कारवाई होणार असल्याचं स्पष्ट करत जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी सोलापूर जिल्ह्याच्या धर्तीवर पुढच्या वर्षी Kolhapur जिल्ह्यात डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करण्यासाठी सर्व मंडळांनी पुढाकार घेऊन जिल्ह्याचं नाव राज्यस्तरावर पोहोचवण्याचं आवाहन केलं. इचलकरंजी इथं गणराया पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते.
इचलकरंजीत खंडित झालेली गणराया पुरस्कार वितरणाची परंपरा पुन्हा सुरू करण्याचा निर्णय पोलीस प्रशासनानं घेतला होता. त्यानुसार इचलकरंजीतील उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय कार्यक्षेत्रातील पोलीस ठाणे हद्दीतील गणेश मंडळांना पुरस्कार वितरण करण्यात आलं. सर्वच पोलीस अधिकारी शहरात नवखे असताना शहरवासियांनी उत्सवादरम्यान सहकार्य केलंय. त्यामुळे अधिकारी वर्गाला एक वेगळा अनुभव मिळाल्याचं पोलीस उपाधीक्षक विक्रांत गायकवाड, अप्पर पोलीस अधीक्षक आप्पासाहेब जाधव यांनी सांगितलं. गणेश उत्सवात जी मंडळं सामाजिक उपक्रम, प्रदूषणमुक्त आणि पारंपरिक पद्धतीनं गणेश उत्सव साजरा करतात त्यांचं कौतुक करण्यासाठी गणराया पुरस्कार द्यायला सुरुवात केल्याचं नमूद करून जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी Kolhapur जिल्ह्यात गणेश उत्सव उत्साहात साजरा झाला. जिल्ह्यात सुमारे आठ हजार पाचशेहून अधिक मंडळं यामध्ये सहभागी झाली होती. यापैकी बहुतांश मंडळांनी पारंपरिक पद्धतीनं उत्सव साजरा केला. मात्र काही मंडळांनी कायद्याचं उल्लंघन केल्यानं त्यांच्यावर कारवाई होणार आहे. तसंच विसर्जन मिरवणुकी दिवशी सायंकाळनंतर मिरवणुकीचं पारंपरिक स्वरूप बदलतं, त्यामुळं शेवटपर्यंत पारंपरिक पद्धतीनं मिरवणूक काढण्यासाठी प्रबोधन करण्याचं आवाहनही त्यांनी केलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते इचलकरंजीतील गावभाग, शिवाजीनगर, शहापूर तसंच कुरुंदवाड, हुपरी पोलीस ठाणे हद्दीतील गणेशोत्सव मंडळांना गणराया पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. कार्यक्रमाला पोलीस निरीक्षक महेश चव्हाण, सचिन सूर्यवंशी, शरद वायदंडे, प्रशांत निशांदार, रविराज फडणीस, एन आर चौखंडे यांच्यासह अधिकारी आणि गणेश मंडळांचे कार्यकर्ते उपस्थित होते.